सुंदर सुविचार घेऊन आलोय. आयुष्यात व्यवहार तर खूप होतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. जे लोक नेहमी तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करतात ते तेव्हाच थांबतील जेव्हा तुम्ही त्यांचा निकाल लावण्याचं सामर्थ्य ठेवाल. नेहमी सुरळीत घडतं म्हणून आत्मविश्वास वाढत नाही. चूक होईल ही भीतीच नसल्यानं तो वाढतो. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणं गरजेचं नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याच आसपास सापडतील. जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचं जीवन वाचणार आहे, तर तुम्हाला फक्त आरशात बघण्याची आवश्यकता आहे. एका रात्रीत यश मिळत नसतं, त्याच्या मागं बरीच वर्षाची मेहनत असते. जोपर्यंत चांगले शिक्षण घेणे म्हणजे चांगली नोकरी लागणे ही संकल्पना पालक आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यातून निघत नाही, तोपर्यंत समाजात नोकरच जन्माला येतील, मालक नाही. केवळ आत्मविश्वास महत्वाचा नाही, त्याला शक्तीची जोड आवश्यक असते. आनंदी आणि चांगले दिवस यावेत म्हणून वाईट काळात झगडावेच लागते. एका कुंभाराला एका व्यक्तीने विचारलं, तू चिलीम बनवतोय तर मडकं का नाही बनवत? आता तर उन्हाळा येणार आहे. कुंभारानं चिलीम बनवायचं सोडून मडकं बनवायला घेतलं. तेव्हा त्या मातीने विचारलं, तू चिलीम सोडून मडकं का बनवतोय? कुंभार बोलला, माझा विचार बदलला. त्यावर मातीनं त्याला उत्तर दिलं, तुझा विचार बदलला, माझा आकार बदलला. विचार बदलला की जीवनाचा आकारही बदलतो.
तोल सांभाळणं, मग तो बोलण्याचा असो, वागण्याचा असो की लिहिण्याचा असो, तो सांभाळणे प्रत्येकाला जमेलच असं नाही. बोलण्याच्या बाबतीत विचार केला तर जिभेचं वजन हे खूप कमी असतं, पण तिच्यामध्ये मोठमोठ्या हस्ती गारद करण्याची ताकद असते. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा तोल सांभाळणं म्हणजे कसरतच आहे. आयुष्यात पहिलं पाऊल टाकताना जे तोल सांभाळणं सुरू होतं ते शेवटपर्यंत चालूच राहतं, फक्त त्याचं स्वरूप बदलत राहतं. व्यवहारात जमा खर्चाचा तोल, नात्यात मानापानाचा तोल, समाजात शब्दाचा तोल, तर शरीरासाठी आरोग्यासाठी खाण्यापिण्याचा तोल सांभाळणं खूप आवश्यक असतं. आणि हे ज्याला जमलं त्याला आयुष्यात प्रत्येक क्षेत्रात ठामपणे राहणं सहज शक्य होतं. तोल सुटायच्या आधीच तोल सांभाळणं आवश्यक असतं. एखाद्याच्या दुःखाचा कधीही अनादर करू नये. प्रत्येकजण आपापल्या संकटाशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात, काहींना नाही. पैसे देऊन औषध मिळते, पण आरोग्य मात्र कधीही पैसे देऊन मिळत नाही. पैशाने पुस्तकांची चळत विकत मिळते, पण ज्ञान मिळत नाही. कष्टानंच ते मिळवावं लागतं. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडांच्या.